तर मराठी चित्रपटांना थिएटर मिळत नाही असं मकरंद अनासपुरेंनी म्हटलेलं आहे. बॉलिवूडचे चित्रपट सुट्ट्यांच्या दिवसात प्रदर्शित होतात असं देखील अनासपुरेंनी म्हटलंय. हिंदी चित्रपटामुळे मराठी चित्रपटांना थिएटर मिळत नाही असं देखील अनासपुरेंनी म्हटलं.
जेव्हा सलग 2-3 सुट्ट्या लागून येतात तेव्हाच हिंदी सिनेमा, बॉलिवूडचा सिनेमा, हॉलिवूडचा सिनेमा प्रदर्शित होतो आणि त्यात मराठी सिनेमांना थिएटर दिलं जात नाही, ही वस्तुस्थिती. बरं, दिलं तरी त्यांना ऑड टायमिंग दिलं जातं, सकाळी 9 वाजताचा शो, रात्री 10 वाजताचा शो, जेव्हा साधारण प्रेक्षक जात नाही.
नमस्कार मित्रांनो, आत्ता एक मराठी सिनेमाबद्दल, मराठी कल्चरबद्दल एक स्टेटमेंट आलं आहे मकरंद अनासपुरे सरांचं. ते म्हटलेत की मराठी सिनेमाला स्क्रीन मिळत नाही, थिएटरमध्ये पिक्चर लागत नाही सलग सुट्ट्या आल्यावर. समजा आत्ता शुक्रवार, शनिवार, रविवार अशा जर सुट्ट्या असल्या तर मराठी सिनेमाची स्क्रीन थिएटरमध्ये लागत नाही. मग त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे. त्यांचं स्टेटमेंट आलं आहे, त्या स्टेटमेंटमध्ये ते बोलत होते. पण असं एक दुसरं एक कारण असू शकतं की मराठी सिनेमामध्ये तसा लागतो आहे तसा पब्लिकला भेटन तसा कंटेंट बनत नाही. स्क्रीन देऊनही खूप उपयोग होत नाही, कारण स्क्रीन दिली पहिल्या वेळेस थिएटरवाला बघेल की पहिल्या वेळेस थिएटरमध्ये पिक्चर चालतो आहे की नाही चालत, त्याला रिस्पॉन्स नाही येत, तो लावणार नाही. जर कंटेंट चांगला भेटला तर पिक्चर बरोबर चालेल. आणि आत्ता 12 सप्टेंबरला 3 मराठी पिक्चर रिलीज झालेत. ह्या संदर्भात मी मागच बोललो होतो, पण आजच बोलतो आहे. मराठी सिनेमे एक तर चालत नाही म्हणतात आणि त्याच्यात नंतर तुम्ही 3 सिनेमे एकाच दिवशी रिलीज करतात, ते पण शुक्रवारी एकाच दिवशी 3 सिनेमे, दशावतार, बिनलग्नाची गोष्ट आणि एक आरपार, असे 3 पिक्चर तुम्ही मराठी एकाच दिवशी 3 रिलीज केलेत. आणि वरूनच तुमचं स्टेटमेंट येऊ राहिलं आहे तुमच्याच ह्याच्यावर स्क्रीन हिरो हिरोईनचं की मराठी सिनेमाला स्क्रीन मिळत नाही. तुम्हाला माहिती आहे स्क्रीन मिळत नाही, मग तुम्ही तुमच्यातच निर्णय करून स्क्रीन आपल्याला मिळत नाही, मग 8 दिवसाचा 4 दिवसाचा गॅप ठेवून 3 पिक्चर रिलीज करायला पाहिजे ना. आणि आता तुम्ही पब्लिकसमोर प्रश्न मांडताय की स्क्रीन मिळत नाही. थिएटरवाला काय करीन, त्याला पैसे कमवायचे आहेत, तो काही करून जो पिक्चर चालणार आहे तोच ठेवणार आहे, है ना. आणि तुम्ही मग असा निर्णय घ्यायला पाहिजे. याच्यात फिल्म पिक्चर बनवण्याची चूक आहे, पब्लिकची चूक नाही म्हणता यायची, स्क्रीनवाल्याची चूक आहे. पब्लिकने जर सपोर्ट केला थिएटरवाला पिक्चर लावीनं, असं नाही. पब्लिकने जर डिमांड केली मला मराठी पिक्चर बघायचाच आहे, तुम्ही लावा, सिनेमा थिएटरवाला लावणारच. पण असं कंटेंट पण तसा आला पाहिजे. आता त्याच्यावर काय निर्णय तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा.